नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संतोष सोनार Yuvabharat academy या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करतो. तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्त्वाची बेसिक कन्सेप्ट जी असते विद्यार्थ्यांची गणितामध्ये ती म्हणजे सर्वात महत्त्वाचं कॅल्क्युलेशन शेकडेवारीमध्ये कसं करायचं. ठीक आहे, आता सर्वात महत्त्वाचं लक्षात घ्या, ज्या विद्यार्थ्याला शेकडेवारी या प्रकरणावरती कमांड करता आली त्या विद्यार्थ्याला बाकीचे प्रकरण जे असतात बघा लक्षात घ्या, नफा तोटा असेल, भागीदारी असेल, गुणोत्तर प्रमाण, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज आणि बाकीचे राहिलेले जे चॅप्टर्स आहेत त्यावरती कमांड करता येतो. सर्वात महत्त्वाचं तुम्हाला एक सांगतो विद्यार्थी मित्रांनो की शेकडेवारी प्रकरण असो की बाकीचे जे प्रकरण असो याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं तुमचं कॅल्क्युलेशन करेक्टली यायला हवं. त्याच्यासाठी तुमचे सर्वात महत्त्वाचं टेबल्स म्हणजे पाढे, वर्ग, घन हे पाठ असणं गरजेचं आहे. आणि जर तुम्ही या ठिकाणी पोलीस भरती देत असाल आणि तुमचे 20 पर्यंत पाढे, 20 पर्यंतचे वर्ग आणि 20 पर्यंतचे घन जर नसतील तर तुम्ही या ठिकाणी स्पर्धेतून तेव्हाच बाहेर पडलेले असाल हे लक्षात ठेवा. ठीक आहे, आता सर्वात महत्त्वाचं आपण शेकडेवारीच्या बेसिकला सुरुवात करणार आहोत. यामध्ये बघा, खालील संख्यांचे व्यवहारी अपूर्णांकात रूपांतर करा. बऱ्याच विद्यार्थ्यांनी हा शब्द दहावीपर्यंत ऐकलेला असतो, व्यवहारी अपूर्णांक काय असतं, बरोबर आहे. पण व्यवहारी अपूर्णांक या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं की तुम्ही व्यवहार हा शब्द ऐकला असेल. व्यवहार म्हणजे काय? डेली जीवन जगत असताना आपण व्यवहारामध्ये जे शब्द वापरतो किंवा अंक वापरतो, ठीक आहे. उदाहरणार्थ आपण एखाद्या दुकानात गेल्यानंतर त्याला विचारतो, त्याला सांगतो की मला अर्धा किलो साखर हवी आहे. मग अर्धा किलो म्हणताना तुम्ही ज्यावेळेस गणिती पद्धतीमध्ये लिहितात तेव्हा त्याला 1/2 लिहितात, म्हणजेच आपल्या भाषेमध्ये आपण त्याला अंश आणि छेदात रूपांतर करतो. म्हणजेच हे झालं अंश आणि हे झालं छेद, अशा प्रकारे रूपांतर करत असतो, म्हणजेच त्याला म्हणतात व्यवहारी अपूर्णांक. लक्षात आलं? आता मला सांगा, म्हणजेच या दिलेल्या संख्यांचं आपल्याला कशामध्ये रूपांतर करायचं आहे? व्यवहारी अपूर्णांकामध्ये रूपांतर करायचं आहे. म्हणजेच कशामध्ये, तर तुमच्या माहितीसाठी लिहून देतो इथं, अंश आणि छेदामध्ये रूपांतर करायचं आहे. मग सर अंश आणि छेदामध्ये रूपांतर करताना सर्वात महत्त्वाचे कन्सेप्ट लक्षात घ्या की त्यानं आपल्याला दिलेलं पर्सेंटेजचं चिन्ह दिलेलं आहे. म्हणजेच पर्सेंटेज म्हणजे शेकडा, शेकडा म्हणजेच काय असतो 100, म्हणजेच त्याची किंमत स्वतःमध्येच काय आहे, 100 रुपये आहे. ठीक आहे, जे दिसत नाही आपल्याला. मग या ठिकाणी 68 रुपये दिलेले आहे, तर 68 आपण लिहिणार. आता सिंगल संख्या दिलेली असेल आणि त्याचे जर पर्सेंटेज विचारले असेल तर दिलेली शेकडेवारीची जी 100ची संख्या असते ती नेहमी छेदात येते. ठीक आहे, आता लक्ष द्या, आपण छेदामध्ये किती घेणार आहोत, 100 घेणार आहोत. तुम्ही 68 आणि 100ला जर अजून परत पुन्हा दोनांना भाग देण्याचा प्रयत्न केला तर जाऊ शकतो. म्हणजे इथं असं होणार आहे 34 दुनी 38 68 आणि 50 दुनी 100. अजून सुद्धा तुम्ही भाग देऊ शकतात, 17 दुनी 34 आणि 25 दुनी 50, म्हणजेच तुमचं फायनल आन्सर असेल 17/25.
येते लक्षात? पुन्हा सांगतो, प्रत्येकाला आपण दोन दोन कमी कमी करत घेतलेला आहे. म्हणजेच 68%चं फ्रॅक्शन व्हॅल्यू अंश आणि छेदामध्ये 17/25 झालेली आहे. लक्षात आलं? त्याच्यानंतर आपल्याला पुन्हा 8% विचारले आहे. आपल्या डोक्यामध्ये एकच माइंडसेट ठेवायचा की आपल्याला याचं अंश आणि छेदामध्ये रूपांतर करायचं आहे, कारण की व्यवहारी अपूर्णांक विचारलेला आहे. मग 8/100 या ठिकाणी घेतलेला आहे आपण. पुन्हा आपल्याला दिलेल्या संख्या अंश आणि छेदाच्या समसंख्या दिसतात. आता समसंख्या ओळखणार कसं सर? ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 या संख्या असतात त्या संख्यांना समसंख्या असे म्हणतात. इथं 8 आहे, या ठिकाणी 0 आहे, म्हणजे दोनाने भाग जातो. सर्वात महत्त्वाचं पहिलं प्राधान्य असेल. मग दोनाने भाग दिल्यानंतर बे चोका 8 आणि याला जर दोनाने भाग दिल्यानंतर 50 दुनी 100. ठीक आहे, पुन्हा आपण याला दोनाने कटू शकतो, समसंख्या आहे. परत इथं दोनाने काटल्यानंतर इथं 2 येणार आहे, बे दुनी 4 आणि 25 दुनी 50, म्हणजेच या ठिकाणी तुमचं फायनल या ठिकाणी व्यवहारी अपूर्णांक असेल 2/25. त्यानंतर आपल्याला इथं बघा, नॉर्मल संख्या असली तर विद्यार्थ्यांना जमून जाते, पण ज्या ठिकाणी पॉईंटची संख्या आहे त्या ठिकाणी मात्र गोंधळायचं नाही. आपल्याला अंशाने छेदात रूपांतर करायचं आहे तर 0 4 जसेच्या तसे ठेवायचे. त्याच्यानंतर पर्सेंटेजचं चिन्ह दिलेलं आहे, म्हणजे आपल्याला माहिती आहे की छेदामध्ये आपण किती घेणार आहे, 100 घेणार आहे. आता लक्ष द्या, अंश आणि छेदामध्ये अंशामध्ये पॉईंट दिलेला आहे, छेदामध्ये पॉईंट आहे का? नाही, म्हणजे छेदातली संख्या नॉर्मल आहे, वरती पॉईंट आहे. मला दोघीही संख्या नॉर्मल अवस्थेमध्ये आणायच्या आहे, म्हणजेच मला वरचा पॉईंट जर कॅन्सल करायचा असेल तर मला पॉईंट नंतर एकच स्थळ आहे किंवा एकच घर आहे, म्हणून एक शून्य मला छेदामध्ये वाढवावा लागेल, तेव्हा ती संख्या नॉर्मल होऊन जाईल. म्हणजेच मी जर इकडचा पॉईंट कॅन्सल केला तर 100 वरती एक शून्य वाढेल, म्हणजे किती होणार आहे ते 1000 होणार आहे. ठीक आहे, अजूनही जर ऑप्शनमध्ये तुम्हाला पुढे काही ऑप्शन दिलेले असतील पर्याय की 4/1000 नसेल तर आपण याला परत दोनाने भाग देऊ शकतो. म्हणजेच कसं, याला जर दोनाने काटलं तर बे दुनी 4 आणि 500 दुनी किती होणार आहे, 1000. तर आपलं फायनल आन्सर या ठिकाणी आहे 2/500. लक्षात येते आहे, व्यवस्थितपणे या ठिकाणी उदाहरण बघून घ्या वेळेस. आता या ठिकाणी दिलेलं आहे 0.9% बे, लक्षात घ्या 0.09 आहे. मग आपण काय करणार, 0.09 भागेला किती घेणार, 100. आता लक्षात घ्या सर, तुम्ही मागच्या वेळेस सांगितलं आहे 1 0 1 पॉईंट कॅन्सल केला तर 1 0 मी इथं वाढवलेला आहे, तुम्हाला अंडरलाईन करून देतो, लक्षात घ्या. मग जर वरती पॉईंट नंतर दोन घरं आहेत, आपल्या भाषेमध्ये दोन डिजिट आहेत, म्हणजेच आपल्याला छेदामध्ये 2 0 वाढवावे लागतील. येत्या लक्षात.
म्हणजेच जर आपण इथं ठेवलं 9ला जर नॉर्मल अवस्थेमध्ये ठेवलं तर छेदामध्ये 100 वरती किती शून्य वाढणार आहे? 2. हे 2 शून्य वाढले. तुमच्या माहितीसाठी इथं अंडरलाईन करून घेतो आहे, म्हणजे तुम्हाला अभ्यास करताना सोपं जाईल. म्हणजेच याचं फ्रॅक्शन व्हॅल्यू अंश आणि छेदामध्ये व्यवहारी अपूर्णांकामध्ये 9/10,000 आलेलं आहे. इथपर्यंत समजलं? ठीक आहे. आता सर व्यवहारी अपूर्णांक म्हणजे अंश आणि छेद. त्याच्यानंतर आपण शिकलेलो आहोत असाल दहावीपर्यंत दशांश अपूर्णांक किंवा जे सेमीला असेल तर डेसिमल. दशांश म्हणजेच काय, तर आपल्या डोक्यामध्ये एक ठेवायचं की मला पॉइंट पॉइंट मध्ये रूपांतर करायचं आहे, दिलेल्या संख्येचं पॉइंट मध्ये रूपांतर करायचं आहे. आता एक लक्षात घ्या, या ठिकाणी आपण काय केलं होतं, अंश आणि छेदामध्ये रूपांतर केलं, या ठिकाणी पॉइंट मध्ये करायचं आहे. तर काय करणार, तर 42 जसेच्या तसे ठेवायचे. ठीक आहे. आता जर तुम्ही सर मागच्या वेळेस सांगितलं होतं की पर्सेंटेज नेहमी छेदामध्ये घ्यायचा, सिंगल संख्या असेल तर सिंगल संख्या असेल तर छेदामध्ये आपण 100 घ्यायचं. पण अजूनही आपलं समाधान झालेलं नाहीये, आपल्याला पॉइंटमध्ये पाहिजे आहे. मग आपण जर 42 जसेच्या तसे ठेवले, मला छेदातले 100 नको पाहिजे, मी जर छेदातले 2 शून्य कॅन्सल केले तर 2 शून्य या ठिकाणी मला डावीकडे जावं लागेल, असा गणिताचा नियम आहे. ठीक आहे. आपण जेवढे शून्य छेदातले कॅन्सल करू तेवढे डिजिट किंवा तेवढे घरं आपल्याला डावीकडे जावं लागेल. म्हणजे 0.42 हे असेल फायनल आन्सर. त्याच्यानंतर दिलेला आहे 0.5%, बरोबर. मग 0.5% लिहून घ्यायचं, त्याच्यानंतर छेदामध्ये 100 घ्यायचे, कळते. आता सर तुम्ही या ठिकाणी आपल्याला अगोदर आपण पहिले पॉईंटचा विचार करणार आहोत. पहिले अगोदर नॉर्मल अवस्थेमध्ये करून घेऊ की सर इथं एक ठिकाणी एक पॉईंट आहे, मग एक पॉईंट जर मी खाली वाढवला तर 100 वरती की एक शून्य वाढवल्यानंतर किती होणार आहे, 1000 होणार आहे. इथपर्यंत प्रोसिजर सेम चालले आहे, पण आपल्याला हे नको पाहिजे, आपल्याला पॉईंटमध्ये रूपांतर करायचं आहे. तर मला छेदातले 3 शून्यवाले नको पाहिजे, 3 शून्य नको पाहिजे, म्हणजे कॅन्सल करायचे आहे. तर मी या पाचाला जसाचा तसं ठेवणार आहे आणि जे 3 शून्य कॅन्सल करणार आहे तेवढे 3 डिजिट, तेवढे 3 घरं मला कुठं जावं लागेल, डावीकडे. इकडे मराठीत लिहिलेलं आहे, मग 3 घरं जावं लागेल. तर जिथून मोजायचं आहे त्याला धरावं लागेल आपल्याला, 1 2 3 पॉईंट 0, बरोबर. कारण पॉईंट नंतर जर आपण 0 नाही दिला तर ती संख्या एक आपल्याला वेगळ्या प्रकारे वाटते, म्हणजे व्यवस्थित वाटत नाही, म्हणून आपण एक समोर 0 देतो. ठीक आहे. म्हणजेच त्याचं उत्तर येते आहे 0.005. इथे लक्षात, व्यवस्थित व्हिडिओला पॉज करून बघा, पुन्हा पुन्हा बघा. जर या शेकडेवारीवरती तुमची जबरदस्त कमांड निर्माण झाली तर लक्षात घ्या तुमचे येणाऱ्या पुढचे जे चॅप्टर्स आहेत ते तुम्हाला सोपे जातील.
आता लक्षात घ्या, 2/5% दिलेला आहे. मग बरेच विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम असेल, सर 2/5 आहे, तर लक्षात घ्या अगोदर सर्व संख्या पॉइंटच्या होत्या, नॉर्मल होत्या, पण अंश आणि छेदाची संख्या नव्हती. तर एक करावं लागेल आपल्याला, या अंश आणि छेदाला आपल्याला सुरुवातीला नॉर्मल अवस्थेत आणावं लागेल. नॉर्मल अवस्थेत म्हणजे फक्त सिंगल आकड्यामध्ये, सिंगल अंकामध्ये आणावं लागेल. का सर तुम्ही आता सांगितलं होतं की पर्सेंटेज असेल तर छेदामध्ये 100 घ्या. आता मला सांगा हे योग्य तुम्हाला परफेक्ट वाटणार नाही, त्याच्याकरता आपण हे करणार आहे की 2/5चं पहिले साधं रूपांतर करून घेऊ, नंतर पॉईंटचे घर सरकू. कसं सर, आता 5 आणि 2ला भाग जात नाही, जर मी वरती एक शून्य वाढवला तर वरती एक शून्य वाढवला म्हणजे 20 झाले आणि छेदामध्ये किती होते तुमचे 5, तर 5 1 5. हा लक्षात घ्या, तुम्ही इकडे एक शून्य वाढवला म्हणजे उत्तराची सुरुवात शून्यापासून होणारच, म्हणजे उत्तराची सुरुवात शून्यापासून झाली. मग 5 1 5 आणि 5 चौक किती झाले 20. हे तुमचं सेमीफायनल आन्सर आहे, कारण तुम्ही फक्त 2/5चं रूपांतर केलं आहे 0.4. पण मला सांगा अजून पर्सेंटेजचे घर आपण सरकलो का? नाही सरकलो. मग एक लक्षात घ्या, हे 0.4 जसेच्या तसे राहतील, 0.4 जसेच्या तसे राहतील आणि या पॉइंट पासून आपल्याला दोन घरं कुठं जायचं आहे, डावीकडे जायचं आहे. मग पॉइंट पासून जर दोन घरं पुढे गेलो तर ते असं होणार आहे 0.004, बरोबर. आता या 4 बघा, हा पॉइंट या ठिकाणी होता धरून चला समजायचं, आणि इथून जर दोन घरं पुढे गेलो तर येणारा पॉइंट या ठिकाणी सरकेल, म्हणजेच हा अगोदरचा पॉइंट कॅन्सल होऊन जाईल, म्हणजेच तुमचं फायनल आन्सर असेल 0.004. लक्षात घ्या, अगोदर याचं रूपांतर साधं केलं आणि साधं केल्यानंतर मग ते दोन घरं पर्सेंटेजच्या डावीकडे सरकलो. अगोदरच बरेच वेळा सांगितलंय मी, लक्षात घ्या, शेकडा म्हणजे 100. हे समजलं, व्यवहारी अपूर्णांक, दशांश अपूर्णांक समजलं. अजून आपण पुढच्या व्हिडिओमध्ये याच्यावरती अजून डिटेल उदाहरणं घेणार आहोत, परंतु जास्त क्वांटिटी घेण्यापेक्षा कमी क्वांटिटी सोबत क्वालिटी देता आली पाहिजे, यासाठी मी कमीत कमी उदाहरणं घेतलेले आहे. तुम्ही या उदाहरणाला पुन्हा पुन्हा बघून तुमचा सराव या ठिकाणी करा. आता सर शेकडेवारीत रूपांतर करायचं म्हणजे आमच्या डोक्यामध्ये एकच विचार आला असेल की मला पर्सेंटेजमध्ये रूपांतर करायचं आहे. मग पर्सेंटेजमध्ये रूपांतर करायचं आहे तर या 2/3 ला मला 100 न गुणावं लागेल. का सर? कारण तो म्हणतोय ना शेकडेवारीत रूपांतर करा. मग नेहमी छेदाच्या संख्येनं याला भाग जात नाही, तीनाने याला सुद्धा भाग जात नाही, तर वरच्यांचा गुणाकार होतो, म्हणजे 100 गुणेला 2 केलं तर 200 भागीला किती होणार आहे 3. इथपर्यंत समजलं? मग 200 भागीला 3 झालं.
तर आपल्याला या ठिकाणी 3ने याला भाग द्यायचा, 3 सक 18, परत इथं 2 उरले, परत 20 झाले, 3 सक 18, म्हणजेच अशा प्रकारे त्याचं उत्तर येते आहे 66.66%, 66.66%. तुम्ही भागाकार व्यवस्थित करून घ्यायचा, ठीक आहे. जर तुम्हाला हा भागाकार येत नसेल तर तुमच्या माहितीसाठी मी या ठिकाणी हा चम्मचचा भागाकार करून देतो बे, समजलं का? आणि हा तुम्हाला जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये असतो, येतं लक्षात? हा सर मला हा भाग जमत नाही तर हा करून देतो. इथं बघा, लक्ष द्या, 3 सक 18, उरले किती 2, वरतून घेतला 0, परत झाले 20, पुन्हा 3 सक 18, पुन्हा किती उरले 20. आता वरती काही शून्य राहिलेला आहे का की जो तुम्ही खाली घेणार? मग काही शिल्लक राहिलेला नाही आहे, पण पुन्हा तुम्हाला भाग द्यायचा आहे 2ला. तुम्ही स्वतः जवळून जर शून्य इथं ठेवला तर तुम्हाला मात्र इथं पॉईंट द्यावा लागेल. मग परत 3 सक 18 या ठिकाणी होतील, पुन्हा 2 उरणार आहे. मग पुन्हा तुम्ही स्वतःजवळून शून्य ठेवणार, तर पुन्हा स्वतःजवळून शून्य ज्यावेळेस आपण ठेवतो त्यावेळेस परत पॉईंट देण्याची गरज नाही. मग परत पॉईंट देण्याची गरज नाही म्हणजे आता झाले 20 आणि परत 3 सक 18 म्हणजे 66.66%. येत आहे का खोपड्यामध्ये? समजतंय ना? हा भागाकार तुम्हाला इथं साईडला करून दिलेला आहे. आता लक्ष द्या, 1/4चं सुद्धा आपल्याला पर्सेंटेजमध्ये रूपांतर करायचं आहे, की ताण घेण्याची गरज नाही. 1/4ला कितीनं गुणायचं? 100 न गुणायचं. आता तुम्ही एवढे बी अडाणी नाही आहे की एवढे बी टेबल तुम्हाला पाठ नाही की 4 आणि 100ला भाग जातो की नाही जात, किंवा किती चौक 100 होतात, ठीक आहे. तर लक्षात घ्या, इथं होतात एकदम बेसिकच्या विद्यार्थ्यांसाठी भाग देऊन दाखवतो बघा. 4 दुनी 8, मग उरले किती 2 झाले 20 आणि 4 पंच 20 म्हणजेच 25%. पण असं जर तुम्ही परत जिथं पाढा येतो आहे तिथं परत दोनाला भाग जातो आहे तर तुम्ही या ठिकाणी मेरिट लिस्टमध्ये सर्वात पहिले येणार काही लक्षात ठेवा. तुम्हाला टेबल्स पाठ करावे लागतील, कोणतीच गोष्ट सोपी नाही. टेबल पाठ करणार तरच तुम्हाला हे कॅल्क्युलेशन समजेल. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न दिलेला आहे 0.03. मग सर आम्हाला इथं तर पॉईंटमध्ये दिलं होतं, मग त्याने शेकडेवारीत का म्हटलं? अरे तो कोणती बी संख्या कशी बी देईन आपल्याला, आपल्याला काय करायचं आहे त्याचा एकच माइंडसेटमध्ये ठेवायचं की शेकडावारी म्हटलं म्हणजे पर्सेंटेजमध्ये करायचं आहे, पॉईंट दशांश म्हटलं म्हणजे पॉईंटमध्ये करायचं आहे, आणि व्यवहारी अपूर्णांक म्हटलं म्हणजे अंश आणि छेदात करायचं आहे. आता लास्ट संख्या राहिलेली आहे, मग डोक्यामध्ये एकच ठेवायचं की 0.03 आहे, मग त्याला 100 न गुणायचं आहे, बरोबर. आता इकडे अंश आणि छेद होते, अंश आणि छेद होते म्हणून आपण त्याच्या समोर गुणलं. तसं आपण काय करायचं, 0.03 गुणेला 100, डायरेक्ट उधळा गुणाकार करायचा, ताणच घ्यायचा नाही, समजलं का? 0.03 गुणेला 100. मग सर कसा काय गुणाकार होणार आहे? मनाला समजायचं की इथं फक्त 3च आहे, पॉईंट बिन काढून टाकायचे डोक्यातून. इथं सिंगल 3 आहे असं गृहीत धरा. मग 3 गुणेला 100 घेतलं तर 3 गुणेला 100 केलं तर किती होणार आहे? 300 होणार आहे. सर इथपर्यंत आमचं सेमी फायनल आन्सर आलं. मग डोक्यामध्ये एक ठेवा की प्रश्नामध्ये किती पॉईंट नंतर किती डिजिट आहे किंवा पॉईंट नंतर किती संख्या दिलेली आहे, तर पॉईंट नंतर किती संख्या दिलेली आहे, 2 संख्या दिलेली आहे. समजते का? मग 2 संख्या दिलेल्या आहे तर आपल्याला काय करावं लागेल, त्या 2 संख्या आपल्याला डावीकडे सरकावं लागेल. मग 2 संख्या जर डावीकडे सरकायचं म्हटलं तर इथून मोजावं लागेल, तर 1 2 म्हणजेच आपलं फायनल आन्सर असेल 3%. लक्षात येते? तर अशा प्रकारे तुम्हाला सगळे उदाहरणं व्यवस्थित बघून घ्या. त्याच्यानंतर आपण पुढील जो टॉपिक घेणार आहोत, अजून काही प्रॅक्टिसचे उदाहरण आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला अजून कोणता घटक अवघड वाटतो आहे तर तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून आपण त्यावरती व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे, नमस्कार.